श्री स्वामी समर्थ. सगळीकडेच गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी सुरू असून गणरायाच्या आगमनासाठी सर्वजण सज्ज झाले आहेत. बाप्पाच्या आगमनासाठी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच जण आतुर असतात. असं म्हणतात की जिथे बाप्पाचा वास असतो तिथे प्रत्येक क्षणी सुख समृद्धी असते.
यावर्षी 2024मध्ये गणपती बाप्पा हे शनिवार 7 सप्टेंबरला आपल्या घरी येणार आहे. 7 सप्टेंबरला त्यांची प्राणप्रतिष्ठा आपल्याला घरी करून त्यांची स्थापना करायची आहे. आता गणपती बाप्पा हे घरी आणल्यानंतर त्यांची प्राणप्रतिष्ठा न करता आपल्याला त्यांची कधीही स्थापना करायची नसते. गणपती बाप्पाची मूर्ती आणल्यानंतर तिची स्थापना करण्या अगोदर आपल्याला प्राणप्रतिष्ठा करून गणपती बाप्पाच्या मूर्तीमध्ये प्राण फुकायचे असतात. पहा, गणेश चतुर्थीच्या दिवशी प्रत्येकाच्या घरीमध्ये गणपती बाप्पांची स्थापना होणार असते आणि या दिवशी आपल्याला भटजी गुरुजी लवकर मिळत नाही, तर तुम्ही भटजी नसताना देखील घरच्या घरी गणपती बाप्पांची पूजा, प्राणप्रतिष्ठा, त्याचप्रमाणे स्थापना कशी करू शकतात याच विषयाची संपूर्ण डिटेल्स माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा.
बघा, आपण गणपती बाप्पा घरी आणल्यानंतर आपण त्यांची 10 दिवस विधिवत पद्धतीने पूजा करत असतो. 10 दिवस त्यांची आपण सकाळ संध्याकाळ आरती करतो, त्यांना नैवेद्य दाखवीत असतो. पण त्यांच्यामध्ये जर का आपण प्राण हे उतरवलेच नाही, त्यांना जर का जागृत केलं नाही, तर मग अशा गणपतीच्या स्थापनेचा काहीच उपयोग नाही. तर बघा, आपण घरच्या घरी गुरुजींशिवाय ब्राह्मणांशिवाय घरी गणपतीची प्राणप्रतिष्ठा कशी करायची हेच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही सुद्धा गणपती घरी आणल्यानंतर गणपती बाप्पांना आधी प्राणप्रतिष्ठा करून मग त्यांची स्थापना करा.
सर्वात अगोदर आपण गणपती स्थापनेचा शुभ मुहूर्त काय असणार आहे ते पाहू. ganesh chaturthi ही 7 सप्टेंबर म्हणजेच शनिवारी असणार आहे. या दिवशी गणपती बाप्पाच्या स्थापनेचा शुभ मुहूर्त हा दुपारी सकाळी 11 वाजून 3 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 33 मिनिटांपर्यंत असणार आहे. पूजेचा एकूण कालावधी 2 तास 31 मिनिटं असा असणार आहे. या शुभ वेळेमध्ये आपण गणपती स्थापना करण्याचा प्रयत्न करायचा आहे.
तुम्हाला शक्य झाल्यास या वेळेतच गणपती बाप्पांची स्थापना करण्याचा प्रयत्न करा. गणपती बाप्पांचा घरात प्रवेश कसा करावा हे थोडक्यात पाहूया. श्री गणेशाचा आनंदाने आणि विधिवत घरात प्रवेश करावा. गणेशाच्या आगमनापूर्वी घर आणि दरवाजा सजवावे आणि ते जिथे गणपतीची स्थापना करायची असेल ती जागा स्वच्छ करून पूजेसाठी तयार करावी. गणपती आणण्यासाठी जाण्यापूर्वी नवीन वस्त्र धारण करावे. डोक्यावर टोपी किंवा रुमाल घ्यावा. पितळ किंवा चांदीचं किंवा तांब्याचं ताट सोबत न्यावं. लाकडी पाट देखील तुम्ही सोबत नेऊ शकतात. त्यावर गणेशाची मूर्ती विराजित करून घरात प्रवेश करावा.
घरी आल्यानंतर अगोदर आपल्याला दारामध्ये गणपती बाप्पांना पाण्याने आणि थोड्याशा अक्षता घेऊन किंवा भाकरीचा कुटका घेऊन आपल्याला हे ओवाळून घराच्या बाहेर एका साईडला टाकून द्यायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांची आरती करून गणपती बाप्पांना ओवाळून वाजत गाजत आपल्याला गणपती बाप्पांना घरात आणायचं आहे. गणपती बाप्पांची स्थापना करण्यासाठी गणपती बाप्पांची मूर्ती, चौरंग किंवा पाट, यानंतर बघा आपल्याला समई, निरंजन, तांब्याचा कलश घासून स्वच्छ करून घ्यायचा आहे. सुपारी, विड्याचं पान, पाण्याने भरलेला तांब्याचा कलश, वस्त्रमाळ, पळी, पंचपात्र, तामण, जानवे, पत्री, शेंदूर, विड्याची पाने, याचबरोबर हळदी, कुंकू, प्रसादासाठी मोदक किंवा पेढे, 5 फळे, दुर्वा, फुलं, आघाडा, त्याचप्रमाणे पत्री, पत्रीचं जेही काही सामान असेल ते चौरंग किंवा पाटावर अंथरण्यासाठी स्वच्छ नवीन लाल किंवा केशरी कलरचे वस्त्र, रेशमी वस्त्रसुद्धा तुम्ही इथे घेऊ शकतात. गणपती बाप्पांना दाखविण्यासाठी गूळ खोबऱ्याचा नैवेद्य, याचप्रमाणे पंचामृत, ही सर्व साहित्य, जेही साहित्य आपल्याला पूजेसाठी लागणार आहे ते सर्व साहित्य तुम्हाला एका ठिकाणी गोळा करून घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्याला पूजेला बसायचं आहे. आता गणपती बाप्पाची पूजा करताना म्हणजेच गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी घरातील जी पुरुष व्यक्ती असेल तिने डोक्यामध्ये अगोदर टोपी घालून घ्यावी, स्वतःला गंध लावून घ्यावा आणि यानंतर गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करायला घ्यावी. गणपती बाप्पांना जिथे स्थापन करायचं आहे त्या जागेवर पाटावर अगोदर आपल्याला कपडा अंथरून घ्यायचा आहे, त्यावर आपल्याला थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहे आणि यावर आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. सर्वात अगोदर आपल्याला आपल्याकडे जर का गंगाजल असेल किंवा शुद्ध पाणी असेल तर ते गंगाजल आपल्याला एक फूल घेऊन त्या फुलाने सर्व आणलेल्या साहित्यावर शिंपडून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला सर्व साहित्य अगोदर शुद्ध करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला सर्वात अगोदर तुम्ही कुठलीही पूजा करा, सर्वात अगोदर तुम्हाला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुम्हाला समई किंवा दिवा लावून घ्यायचा आहे. अगोदर तुम्हाला त्याच्या खाली एक विड्याचं पान किंवा एक प्लेट ठेवून किंवा अक्षदा ठेवून त्यावर तुम्हाला दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून फूल वाहून आपल्याला दिव्याची पूजा करायची आहे आणि दिव्याला नमस्कार करायचा आहे. तुम्हाला मंत्र येत असेल तर तुम्ही इथे मंत्र देखील म्हणू शकतात. यानंतर आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. कलशामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, 1 रुपयाचं नाणं, सुपारी, थोड्याशा अक्षदा, हळदी कुंकू हे टाकून यावर आपल्याला नारळ ठेवायचा आहे. विड्याची पानं आपल्याला अगोदर घालायची आहे आणि त्यावर नारळ ठेवायचा आहे. कलशावर आपल्याला कुंकू ओलं करून त्याने स्वस्तिक काढायचं आहे किंवा कुंकवाचे 5 ओले बोटे तुम्हाला ओढायचे आहे. नारळावर देखील आपल्याला एक कुंकवाने ओलं करून कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि कलशाची आपल्याला स्थापना करायची आहे. कलशाची स्थापना करण्यासाठी अगोदर तुम्ही खाली तांदूळ किंवा गहू घेऊन याची रास तयार करा आणि यावर तुम्हाला कलशाची स्थापना करायची आहे. किंवा मग तुम्हाला जर का गहू किंवा तांदळाने अष्टकमळ काढता येत असेल तर तुम्ही अष्टकमळ काढून यावर कलश स्थापना करू शकता. यानंतर फुलाने गणपतीच्या मूर्तीवर पाणी शिंपडावे. गणपतीच्या डोळ्यांना पाणी लावावे, आपल्या डोळ्यांना देखील पाणी लावून घ्यावे.
यानंतर आपल्याला दुर्वा घ्यायच्या आहेत. दुर्वा थोड्याशा तुपामध्ये आपल्याला बुडवायच्या आहेत आणि हे तूप लावलेल्या दुर्वा आपल्याला गणपती बाप्पांच्या दोन्ही डोळ्यांना लावायच्या आहे. यानंतर गणपतीच्या हृदयस्थानावर आपल्या उजव्या हाताचा अंगठा ठेवून वर दिलेला मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र जर का तुम्हाला म्हणायला जमलं नाही तर तुम्ही साधा सोपा महामृत्युंजय मंत्र म्हणून गणपतीमध्ये प्राण आणू शकतात. अशा पद्धतीने गणपतीची तुम्हाला प्राण प्रतिष्ठा करायची आहे. म्हणजेच बघा, हे गणराया तुम्ही 10 दिवसांकरता आमच्या घरात आला आहात, तुम्ही जागृत स्वरूपात आमच्या घरामध्ये 10 दिवस वास करावा असं त्याचा अर्थ होतो. या पद्धतीने आपल्याला प्राण प्रतिष्ठा करायची आहे. गणपती बाप्पांची प्राण प्रतिष्ठा केल्यामुळे गणपती बाप्पा हे जागृत अवस्थेत आपल्या घरामध्ये राहतात. आपण त्यांना जे पण काही आपले दुःख कष्ट सांगतो, ज्या पण काही गोष्टी त्यांना सांगतो, त्या गोष्टी त्यांच्यापर्यंत ह्या पोहोचत असतात आणि त्यामुळे आपल्याला त्यांचे कृपा आशीर्वाद हे चांगले मिळत असतात. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ही नांदत असते. यासाठी सर्वात अगोदर आपल्याला अशा पद्धतीने गणपतीची प्राण प्रतिष्ठा करायची आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण गणपतीची प्राण प्रतिष्ठा करू शकतो. यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला अष्टगंध लावायचा आहे, हळदी कुंकू लावायचा आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे. जानवं आपल्याला गणपती बाप्पांना घालायचं आहे. जानवं हे डाव्या बाजूने उजव्या बाजूकडे घालत असतात. डाव्या बाजूच्या खांद्यावरनं जानवं हे घालत असतात. यानंतर कापसाची वस्त्रमाळ आपल्याला गणपती बाप्पांना घालायची आहे. याचबरोबर तुम्ही हार आणला असेल तर गणपती बाप्पांना हार अर्पण करा, हार घालून घ्या. लाल जास्वंदाचं फूल तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करा. यानंतर 21 दुर्वांची जुडी तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. आता दुर्वा तुम्हाला किती भेटतील यावर तुम्ही गणपतीला दुर्वा ह्या अर्पण करू शकतात. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. यानंतर तुम्ही जो मोदकाचा पेढ्यांचा नैवेद्य आणला असेल तो देखील तुम्हाला आरती केल्यानंतर दाखवायचा आहे. ही पूजा करत असताना तुम्हाला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरुमे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा जप करायचा आहे किंवा मग ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना करायची आहे. यानंतर गणपती बाप्पांची तुम्हाला आरती करायची आहे आणि मोठ्या जल्लोषात तुम्हाला गणपती बाप्पांचा जय जयकार करायचा आहे. यानंतर गणपती बाप्पांना जोही काही तुम्ही नैवेद्य केला असेल, मोदक असू द्या, पेढे असू द्या, तो तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्याचबरोबर तो प्रसाद सगळ्यांना, घरातील सर्वांना तुम्हाला वाटायचा आहे. तर या पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला गणपती बाप्पांची ही स्थापना घरी करायची आहे.
यानंतर दररोज तुम्हाला सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टायमाला गणपती बाप्पांना नैवेद्य हा दाखवायचा आहे आणि गणपती बाप्पांची दोन्ही वेळेला आरतीही करायची आहे. या पद्धतीने तुम्हाला 10 दिवस गणपती बाप्पांचा उत्सव हा साजरा करायचा आहे. आता गणपती बाप्पांची प्राण प्रतिष्ठा करत असताना तुम्हाला जर का गणपती अथर्वशीर्ष येत असेल तर ते तुम्ही आवर्जून नक्की म्हणायचं आहे. व्हिडिओत सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये
ganpati bappa morya लिहायला विसरू नका. गणपती स्थापनेविषयी तुमचे आणखीन काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा, त्याचे उत्तर मी तुम्हाला नक्की देईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.